चला पाल बोडके या. या या बोलतो का पाच या होतो का?
हे ऐकत नाही कोणाचं.
हे चला, त्यांची कालच फोन केला की
हो वहिनी, या की पुढं.
अच्छा, या.
वहिनी साहेबांनी येऊन
हा, किती
या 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 ए विशाल, फोटो घे ना.
या इकडे हे यार, फोटो घे. या वहिनी. फोटो घ्या ना.
पण तू एवढं वर्ष काम करतो तर काय पुढे जातच नाही काम.
या विजयराव, या
परत झालं साहेब, तुम्ही आलतेच नुसतं खालचं दोन लोक हेच
या या.
हा होतं
होतं. आता काय झालंय, थोडं पैशाची पण काळजी आणि त्याच्यात काय झालं, तांत्रिक अडचण ह्याच्यातली अशी झाली की ती की मंजूर देते.
जागा असं आहे का?
पण पहिलं काय होतं की पहिला प्लॅन केला मी तो तो
हा बांधकाम आलं पाहिजे.
बांधकाम आलं पाहिजे.
इकडे साहेबांकडे.
साहेब आले. हा,
बांधकाम घ्या त्याचा.
बांधकाम येते का?
हे येते येते साहेब.
हा साहेब, येतो येतो. चला साहेब.
या या मामीना बोलवा.
या ना बाईट.
साहेब, बाईट घ्यायचे, सावलीत या.
या इकडं. या त्यांना.
ए रोल.
हा, तर आज आपण भीमाई स्मारकाला भेट दिलेली आहे. एक तर भीमाई या बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री होत्या आणि साताऱ्यामध्ये ज्या वेळेला या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर इथं आले होते आपल्या आर्मीच्या सर्व्हिसनंतर, तेव्हा ते इरिगेशनमध्ये काम करत होते. बाबासाहेब आंबेडकर इथल्या शाळेमध्ये जायचे जायचे आणि त्या काळामध्ये भीमाईचं जे मृत्यू झाला आणि साताऱ्यामध्ये हे त्यांचं जे स्थळ आहे, अठराशे छप्पनला त्यांचा मृत्यू झाला होता.
अठराशे अठराशे छप्पन अठराशे छप्पनला.
पण या ठिकाणी भीमाई जे स्मारक आहे ते उभं राहत नाही आहे. एकतर बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचं स्मारक अजून होत नाही ही एक आपल्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. एकतर महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी पार्थ बोडके याचं काम बघताय आणि याला एक शंभर दोनशे कोटी रुपये देऊ, आजूबाजूची जमीन जी आहे ती ती घेऊ, या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं म्हणून मी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि याचं स्मारक जे आहे ते आता कुठला वाद इथं राहिला नाही आहे. पार्थ बोडके सगळं कामं बघतायत. राज्य सरकारने मॅक्झिमम पैसे ते देऊ आणि महानगरपालिका, आपली नगरपालिका आहे, कलेक्टर ऑफिस आहे, त्यांनी सहकार्य करू हे स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे आणि त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे.